आठवी स्कॉलरशिप दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत. गणित विषयाची स्पष्टीकरणे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेत. आता आपण मराठी या विषयाची स्पष्टीकरणे पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला सर्व सेटची उत्तरे यामधून तपासता येतील. हा सेट ए आहे. तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये तो प्रश्न किती क्रमांकाला आहे त्यानुसार आपण सर्वांनी आपापली प्रश्नपत्रिका चेक करा. पहा, आपण प्रश्न क्रमांक 1 पासून जाणार आहेत. पहिला प्रश्न जो आहे तो आहे, संस्कृत शब्दातील अनुस्वाराचा उच्चार कोणत्या वर्णासारखा होतो? यामध्ये सर्वांनी नियम समजून घ्या. अनुस्वारानंतरचा पहिला शब्द जो असतो तो कोणत्या गटात आहे त्यानुसार चेक करायचं असतं आणि तो ज्या गटातला आहे त्याच्या अनुनासिकासारखा त्याचा उच्चार होतो. संस्कृतमध्ये अनुस्वारानंतरचा पहिला शब्द स आहे आणि इकडे मी लिहून ठेवलीत पहा, स, श, श, ह, ज्ञ, व आणि र हे जर अक्षर अनुस्वारानंतर आली तर त्याचा उच्चार वयुक्त होतो. म्हणजे ऑप्शन नंबर 4 या प्रश्नाचं उत्तर येईल, ऑप्शन नंबर 4. यानंतर पहा, पुढील संधी विग्रह आणि संधी यातील चुकीचा पर्याय निवडा. तर पर्याय क्रमांक 2मध्ये मह अधिक ऋषी दिलेले पहा, तिथं मही अधिक ऋषी पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर येईल पहा, पर्याय क्रमांक 2. यानंतर सभोवार गवत फुलांचा ताटवा पसरला होता या वाक्यात आलेल्या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार. तुम्हाला इथं दिसतंय क्रियाविशेषण अव्यय सभोवार म्हणजेच इथं स्थळ सांगितलंय, स्थलवाचक, पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर येईल. पुढीलपैकी अचूक विरुद्धलिंगी जोडी ओळखायची सांगितली आणि 2 पर्याय निवडायचे. तर या ठिकाणी पहा, विरुद्धलिंगी जोडी आणि अचूक, अचूक म्हणजे बरोबर ओळखायची. तर यामध्ये तनय तनया आणि शक्तिमान शक्तिमती हे दोन अचूक आहेत. धनवानचं धनवती पाहिजे, मालकचं मालकीन पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 असं त्याचं उत्तर येईल. यानंतर पुढे पहा, पुढीलपैकी निश्चितपणे एकवचनी नाम कोणते? यामध्ये थोडंसं कन्फ्यूज करतंय, परंतु तरी एकवचनी माझ्या मते गाडगे हे एकवचनी आहे, गाडगे गाडगी आणि वांगे वांगी असं वाटतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 3 याचं निश्चित उत्तर येईल. वांगे वांगी आणि गाडगे गाडगी अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक 2 आणि 3 त्याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, जादूगाराने लोकांना जादूचे प्रयोग दाखवले या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा कारक अर्थ ओळखायचा आहे आणि अधोरेखित शब्द आहे प्रयोग. यामध्ये पाहू आपण आता क्रियापद जे आहे ते आहे दाखवले, नारा कोण म्हणजे दाखवणारा कोण, जादूगार, तर जादूगार झाला कर्ता. दाखवण्याची क्रिया कोणावर घडली, कर्मावर, म्हणजेच प्रयोग हे कर्म आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 1, 6चं 1, पर्याय क्रमांक 1 त्याचं उत्तर होईल. यानंतर यानंतर पहा, दिलेल्या वाक्यात एकूण किती विरामचिन्हे आले आहेत? प्रश्न क्रमांक 7. अण्णा हसतच म्हणाले, विठ्ठला, गोरगरिबांची पोटतिडकीची भाषा, त्यांचं जीवनमान, तिथली वास्तवता मी झोपडीत राहूनच लिहू शकेन. यामध्ये पहा, अण्णा हसतच म्हणाले, किती विरामचिन्ह येतील? इथे कोमा येईल, म्हणाले, इथं दुहेरी अवतरण चिन्ह येईल. विठ्ठलानंतर परत एकदा कोमा, गोरगरिबांची पोटतिडकीची भाषा, तिथे कोमा येईल, त्यांचं जीवनमान, तिथं कोमा येईल, तिथली वास्तवता मी झोपडीत राहूनच लिहू शकेन आणि दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण होईल. तिथे मोजा, तुम्हाला विरामचिन्ह 5 येतील. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी येईल. पहा, पर्याय क्रमांक 2. यानंतर दुराग्रह ठाऊक असल्यामुळे मतभेदांचे अवघड विषय बहुधा आपण शिताफीने टाळतो. या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ या ठिकाणी पहा, स्वार्थ हे वाक्य आहे, क्रियापदाचा अर्थ स्वार्थ होईल. पुढील कोणत्या पर्यायातील सामासिक शब्द तत्पुरुष समासाचा नाही? यामध्ये ज्ञानयज्ञ, उपासमार आणि कलाकुशल हे तत्पुरुष समासाचे आहेत आणि यथाकाल यथा शब्द आहे, म्हणजे हा अव्ययभाव समास आहे. पर्याय क्रमांक 1 त्याचं उत्तर होईल. खेळाडू मैदानावर रांगेत बसले या वाक्याचा प्रयोग या ठिकाणी ओळखायचा आहे. बसले क्रियापद आहे, नारा कोण, बसणारा कोण, खेळाडू, बसण्याची क्रिया खेळाडूवरच, म्हणजे या ठिकाणी कर्म वाक्यामध्ये नाही, याचा अर्थ हे वाक्य अकर्मक कर्तरी आहे. पहा, अकर्मक कर्तरी, बसणारा खेळाडू आणि बसण्याची क्रिया पण खेळाडूवरच, म्हणजेच अकर्मक कर्तरी, पर्याय क्रमांक 2. यानंतर प्रश्न नंबर 11 पहा, पुढील काव्यपंक्तीतील अलंकार ओळखा. यामध्ये थोडीशी शंका आहे पहा, पराचे भल्याचे इथं यमक वाटतंय आणि खडगाग्र तुल्य विषमव्रत म्हणजे इथं उपमेय आणि खडगाग्र उपमा, म्हणजे उपमेय आणि उपमा इथं तुलना केलेली आहे, म्हणजे उपमा अलंकार होतोय असं मला वाटतं. एवढ्या एकाच प्रश्नाचं फक्त कन्फ्यूज आहे. आपण थोडंसं पहा यमक आणि उपमा, तरी माझ्या मते हा उपमा अलंकार आहे. यानंतर पुढीलपैकी कोणता काव्यसंग्रह मंगेश पाडगावकर यांनी लिहिलेला नाही? तर बाकीची जिप्सी, मीरा, छोरी ह्या आहेत, बाहुल्या हा त्यांनी लिहिलेला नाही. यानंतर टोपण नाव आणि त्यांचे पूर्ण नाव यातील चुकीची जोडी तुम्हाला ओळखायची, तर पर्याय क्रमांक 3मध्ये दिवाकर हे शंकर काशीनाथ गर्गे आहेत, तिथं गद्रे दिलेले, बरं चुकीचं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 चुकीचा आहे. या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक 3 त्याचं उत्तर येईल. यानंतर 14 ते 16 कविता वाचून घ्या तुम्ही. कविता वाचल्यानंतर तुमचा प्रश्न क्रमांक 14 सुटेल. कवयित्रीचे मन खिन्न का झाले? तर बालपण संपल्यामुळे, पर्याय क्रमांक 3 त्याचं उत्तर येईल. यानंतर प्रश्न क्रमांक 15 आहे, पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द कवितेत आला नाही? कविता वाचा. जलधी या अर्थाचा शब्द कवितेत आलेला नाही, पर्याय क्रमांक 1 त्याचं उत्तर होईल. यानंतर कवितेतील वर्णनानुसार विशेषण आणि विशेष्य यातील चुकीची जोडी. विषण्य जीवन आलेला आहे, मृदुल कलिका आलेला आहे, अपूर्व सुषमा आलेला आहे. मुग्ध आणि निरागस हे या ठिकाणी दोन्हीही विशेषण आहेत, त्यामुळे विशेषण आणि विशेष्य होणार नाही. पर्याय क्रमांक 2 त्याचं उत्तर होईल. 17 ते 19साठी पुढील सुसंगत वाक्यांचा परिच्छेद पहा. पहा, या प्रश्नांची उत्तरं थोडं बारकाईने विचार करूनच दिलेली आहेत.
टिंबटिंब हे सुगंधित फूल आहे, तर निशिगंध त्याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4, निशिगंध हे सुगंधित फूल आहे. हिरव्यागार छडीवर ही फुले हरिणी येतात, म्हणजे छडीवर येईल पर्याय क्रमांक 1. या फुलाला टिंबटिंब असेही म्हणतात, तर निशिगंधालाच गुलछडी असं म्हणतात, गुलछडी पर्याय क्रमांक 4 त्याचं उत्तर येईल 19 4. यानंतर प्रश्न नंबर 20, पुढीलपैकी वेगळ्या अर्थाचा शब्द पर्यायातून निवडायचा आहे. अडचण, पेच आणि संकट हे समानार्थी शब्द आहेत. संकल्प म्हणजे पर्याय क्रमांक 3 त्याचं उत्तर येईल. यानंतर पुढीलपैकी अशुद्ध शब्द निवडा. प्रदीप्त हा अशुद्ध शब्द आहे, त्याला दुसरी वेलांटी पाहिजे, पर्याय क्रमांक 2 त्याचं उत्तर होईल. अन्यायी माणूस या अर्थाचा योग्य अलंकारिक शब्द कोणता, तर घाशीराम कोतवाल हे त्याचं उत्तर येईल, पर्याय क्रमांक 3. यानंतर 23वा प्रश्न, पुढील अनेक शब्दांबद्दल योग्य शब्द निवडा. समजूत काढून भांडव मिटवण्यासाठी गेलेला मध्यस्थी म्हणजेच शिष्टाई हे उत्तर येईल त्याचं पर्याय क्रमांक 4. पुढीलपैकी कोणत्या म्हणीचा अर्थ चुकीचा आहे, तर नालासाठी घोडा मेला, तेच तेच घडत असल्यास काहीच दुःख होत नाही, ही म्हण चुकीचे, बाकीचे सगळे अर्थ बरोबर आहेत. दुष्काळात 13वा महिना हे पण बरोबर आहे. चालत्या गाडीला खेळ हे बरोबर आहे. घर ना दार देवळी बिऱ्हाड याचाही अर्थ बरोबर आहे. पुढीलपैकी कोणता शब्द तद्भव नाही? तद्भव शब्द म्हणजेच संस्कृतमधून मराठी भाषेत आलेला शब्द. यामध्ये कोवळा आहे, हात पण आहे, म्हणजे कोणता शब्द तद्भव नाही? गुढी हा मराठी शब्द आहे, म्हणजे गुढी पर्याय क्रमांक 1 आणि मेहनत पर्याय क्रमांक 4, 1 आणि 4 हे तद्भव नाही. अशा पद्धतीनं हे तुम्हाला सगळे प्रश्न चेक करता येतील. गणिताची मी स्पष्टीकरणे अगोदरच दिलेली आहेत. सर्वांनी आपले उत्तरं चेक करा. धन्यवाद.